मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी बेस्ट बस सेवा सध्या चर्चेत आहे. मात्र यावेळी कारण आहे कर्मचाऱ्यांचा पगार. बेस्ट कर्मचाऱ्यांना आता अर्धा पगार रोखीत, नोटा आणि चिल्लरच्या स्वरूपात मिळतोय, तर अर्धा बँकेत जमा होतोय. त्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आधुनिक काळात जिथं सगळं डिजिटल होतंय तिथं बेस्ट का मागे पडते आणि यामागे बेस्ट प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे का? चला जाणून घेऊया या खास पॅकेजमधून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय प्रहार न्यूज लाईन. बेस्टच्या कर्मचाऱ्यांना पूर्वी पूर्ण पगार रोखीत मिळायचा, नंतर ई सी एस पद्धतीनं पगार थेट बँक खात्यात जमा होऊ लागला. मात्र आता पुन्हा पगाराचा अर्धा हिस्सा रोखीत म्हणजेच एकोणीस हजारांच्या नोटा आणि एक हजार चिल्लरच्या स्वरूपात कर्मचाऱ्यांना दिला जातोय. कर्मचाऱ्यांना रांगेत उभं राहून नोटा आणि नाणी मोजावी लागतात, कारण बेस्टच्या रोख विभागात प्रवाशांकडून जमा होणारी रोख रक्कम आणि नाणी तशीच पडून आहेत. बेस्ट प्रशासनाच्या म्हणण्यानुसार प्रवाशांकडून मिळणारी नाणी आणि नोटा बँकेत जमा करण्याऐवजी त्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वापरल्या जातात. मात्र यामुळे कर्मचाऱ्यांचा वेळ वाया जातोय. काहींना पगार घेण्यासाठी दुसऱ्या विभागात जावं लागतंय. ज्यांच्यावर कर्ज आहे त्यांना रोख पगार पुन्हा बँकेत जमा करावा लागतोय, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि मेहनत दोन्ही वाया जाते. उद्धव ठाकरे गटाचे नेते सुहास सामंत यांनी बेस्टचे महाव्यवस्थापक एस श्रीनिवासन आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना पत्र लिहून हा निर्णय मागे घेण्याची विनंती केली. बेस्ट प्रशासनाचा भोंगळ कारभार आणि नियोजनाचा अभाव यामुळे ही परिस्थिती उद्भवले असं सुहास सामंतांचं म्हणणं आहे. पूर्वी बेस्टचे अधिकारी रोख रकमेची योग्य गुंतवणूक करायचे, आता ती रक्कम तशीच पडू नये असा त्यांचा दावा आहे. अशा प्रकारे पगाराचं वाटप होणं हे बेस्ट कर्मचाऱ्यांवर अन्याय करणारे आहे. आधुनिक काळात पगार ई सी एस पद्धतीने जमा होणं अपेक्षित आहे, मात्र प्रशासनाला याचं गांभीर्य नाही अशी खंतही कर्मचाऱ्यांमधून व्यक्त होते. सर्वात गंभीर बाब म्हणजे अर्धा पगार रोखीत मिळाल्यानं कर्मचाऱ्यांना कर्ज मिळणं कठीण झालंय. बँकांना कर्मचाऱ्यांचा पगार पूर्णपणे ऑनलाईन दिसत नाही, त्यामुळे कर्जासाठी पात्रता कमी होते. तसंच कर्मचाऱ्यांचं आर्थिक नियोजनही कोलमडतंय. बेस्टच्या भोंगळ कारभार करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी ठाकरे गटाने केली. मुंबईची लाईफलाईन असलेल्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांना सध्या नोटा आणि नाणी मोजावी लागत आहेत. प्रशासनाचा हा भोंगळ कारभार कर्मचाऱ्यांसाठी अडचणीचा ठरतोय. तेव्हा बेस्ट कर्मचाऱ्यांचा हा त्रास थांबवणार का आणि कर्मचाऱ्यांना पगार बँकेत मिळणार का? प्रवाशांकडून जमा होणारी रक्कम बँकेत का जमा होत नाही असे प्रश्न आता निर्माण झालेत. तेव्हा हे प्रश्न केव्हा सुटणार आणि कर्मचाऱ्यांना दिलासा केव्हा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.